नमस्कार, मी Ganesh Wankhade, Sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज दिनांक 26/9/2024 रोजी आपण गाव कंजारा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे. तर भाऊंनी सोयाबीनवरती जे स्वाधीन, विद्युत आणि celcron वापरलेलं आहे, त्याचे रिझल्ट पाहण्यासाठी आपण याच्या शेतामध्ये आलेला आहे. तर भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विनोद रामकृष्ण टोंचर, कंजारा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9021354866.
9021354866.
हो.
तर तुम्ही सोयाबीनवरती काय काय वापरलेलं आहे?
सर, सोयाबीनला स्वाधीन मारलं.
स्वाधीन?
हा, 40 मिली.
स्वाधीन 40 ग्रामनं वापरलेलं आहे.
हो, आणि विद्युत मारलं 5 मिली.
विद्युत 5 मिलीनं.
आणि तिकून नाही तर सिल्क्रॉन आहे ना?
celcron वापरलं होतं.
हा, ते 50 मिली.
celcron 50 milli, म्हणजे स्वाधीन 40 ग्राम, celcron 50 मिली आणि विद्युत 5 मिलीनं तुम्ही वापरलेलं आहे.
हो, येस.
तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं तुम्हाला?
सर, याचे आम्ही 5 फवारण्या केल्या.
4 ते 5 फवारण्या झालेल्या आहे तुमच्या. 4 ते 5 फवारण्या म्हणजे तुमची व्हेरायटी आहे कुठली नेमकं?
सर, ही आहे आपली अमेरिका सोयाबीन.
अमेरिकन व्हेरायटी आहे.
हो.
तर त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
रिझल्ट एक नंबर आहे तर सर, पण याचे आम्ही जे आहे ते हे जे सध्या परिस्थिती आहे, हे तूर जे आहे, तूर आम्ही खुडली नाही.
तूर खुडलेली नाही आहे.
नाही, या हे औषध मारल्यावर तूर खुडायचं कामच नाही.
विद्युत मारल्याच्या नंतर तूर खुडायचं काम नाही.
काम नाही.
बरोबर आहे.
आणि हे असून हे पहा सर, मी दोन्ही हातवरी करतो तरी तूर तुम्हाला दिसते.
हे पाहून घेऊ शकता तुम्ही, यांनी दोन्ही हात वर केलेला आहे तरी त्याच्या हाताच्या वर पण तुरीचे शेंडे दिसत आहेत.
हो. हो, आता सध्या परिस्थितीले 7 ते 8 फूट तूर आहे.
7 ते 8 फुटापर्यंत तूर आहे आणि तुरीचे जे फांद्यामधलं अंतर म्हणतो आपण, विद्युत जे फांद्यामधलं अंतर कमी करते, ते नक्कीच आपण पाहून घेऊ शकतो याच्या तुरीमध्ये.
हो, उंच. हो.
आणि सोयाबीनची पण क्वालिटी पाहून घ्या, अमेरिकन व्हेरायटी आहे यांची.
अमेरिकन आहे.
याच्यावर यानं 2 वेळा विद्युत वापरलेला आहे. सोयाबीनले माल पाहून घेऊ शकता आपण याच्या. आता हे एकच झाड आहे, एका झाडाच्या जवळपास शेंगा आपल्याला काउंटिंग पण करता येणार नाही.
आणि याची तूर पण पाहून घेऊ शकता आपण. सर्व प्लॉटमधली तूर जी आहे ती एकसारखी आहे. आणि परत तुम्ही एकदा आता विद्युत आणलेला आहे मारायसाठी, बरोबर आहे?
हो.
तर विद्युत लोकांनी वापरायला पाहिजे.
सर, विद्युत अशी आहे, आम्हाला आता लोक हे पुरेपूर माहिती नव्हती सर विद्युतची.
हां हां हां.
पण आता सध्या परिस्थिती माहिती झाली तुमच्यामुळे. पण फारच चांगला आहे सर.
विद्युत एकदम चांगला आहे.
हो, विद्युत.
विद्युत लोकांनी वापरायलाच पाहिजे.
कोण वापरा.
तर आपण जे म्हणतो विद्युत म्हणजे जास्त फांद्या आणि जास्त फुले, ते बरोबर आहे.
याचे फायदे सर असे आहे, शेंडा खुलायचं कामच नाही.
शेंडे खुळायचं काम नाही.
नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे तूर हिरवीगार जास्त करते.
तूर ग्रीनरी जास्त करते.
हो. आणि ते स्वाधीन जे आहे, स्वाधीन तूर मरत नाही सर. माझ्या वावरात तर मला झाड दिसत नाही लागत.
मर वगैरे कुठंच नाही आहे तुमच्या शेतामध्ये. तर स्वाधीन विद्युत आणि सेलक्रॉनविषयी तुम्ही समाधानी आहात?
हो, चांगलं.
लोकांनी वापरायला पाहिजे.
हर साल मी तर वापरतोच बा.
धन्यवाद.
हो.